नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव कसं?
माझं नाव मनोज शिवाजी परीट, राहणार शिरोली दुमाला, तालुका करवीर.
सर, आता जो आपला हा मुक्त शेळी गोठा जो प्रकल्प आहे, हा किती वर्षाला तुमचा गोट्याचा?
सर, 8 वर्ष झालं आम्ही हा प्रोजेक्ट राबवतोय. त्यातली आता 2 वर्ष झालं आम्ही हा नवीन प्लॅन्टमध्ये म्हणजे <clears throat> नवीन प्लॅन्टमध्ये आता रूपांतर केलेलं आहे ऑटोमॅटिक.
इकडं वर. आता आपलं जे व्ही हॅपी लाईफचं मिल्क बुस्टर तुम्ही वापरायला चालू केलं, हे तुम्ही सगळ्या शेळ्यांना त्यांनी ह्यांना दिलं तर त्याचा काय काय तुम्हाला फरक जाणवला?
सर, कसं झालं होतं की एक 6 महिन्यापूर्वी आमच्याकडं बंद पडलेल्या प्रोजेक्टमधली काही जनावरं आम्ही घेतली होती, शेळ्या पालवी.
हं, हं, हं,
तर त्यामध्ये की नाही हा पालवा, यामध्ये हा बोकड आहे की नाही, तो आणल्यापासून त्याच्या अंगामध्ये काहीच भर नव्हती.
हं, हं, हं,
तर ह्याचं वेट गेन आणि जी लेंथ वगैरे सगळीच चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे.
हं, हं,
परत शेळ्या पूर्ण खराब झालेल्या शेळ्या होत्या, त्यामध्ये त्या शेळ्यांच्या अंगावर लव वगैरे काहीच नव्हती.
हं, हं. आता आपण बघू शकतो की त्यांचे लव वगैरे एक चांगल्या पद्धतीने झालेले आहे.
होय, झालेलं आहे.
जवळ जाऊन आपण बघितलं बऱ्याच गोष्टी.
होय.
आता त्याच्याबरोबर तुम्ही ह्यांची जी प्रजनन क्षमता आहे, म्हणजे जे गाभण राहण्याची जी क्षमता आहे, ह्यामध्ये काय फरक पडला काय?
हां हां, गाभण म्हणजे त्यांना आल्यापासून त्यांची ग्रोथ नव्हती, त्यापासून त्यांना जे चालू केल्यापासून त्यांचा गाभण काळ महिन्याभरात त्यांना गाभणचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. म्हणजे त्यांना परत प्रॉब्लेम काही झालेला नाही.
सॉल्व्ह झालं. हां. पण आता ह्यात दूध वगैरे काय वाढलं काय?
दूध वगैरे भरपूर वाढलं सर.
हां.
ज्यावेळेस शेळ्या हे यालेल्या अवस्थेत त्यांना कसं असते की सगळं प्रोटीन वगैरे पाहिजे असते.
हां. हं.
त्या पद्धतीनं प्रोटीन त्या मिल्क बुस्टरमधून, आपल्या व्ही हॅपी लाईफच्या मिल्क बुस्टरमधून सगळ्याच प्रोटीन त्यांना मिळत होतं.
मिळालं. हं.
त्यामुळे त्यांची दुधाची ग्रोथ जास्त झाली.
हं.
म्हणजे दूध आम्हाला नंतर नंतर काढून शेळ्या पिलांना पिऊन परत आम्हाला काढायची वेळ येत होती.
हं. हं.
म्हणजे दूध शिल्लक राहत होतं आमचं.
एवढं म्हणजे दूध वाढ. हं. आता ज्यावेळी दूध वगैरे जास्त मिळाल्यानंतर पिल्लांची पण त्यांची स्ट्रेंथ चांगली राहिली.
चांगले राहील, चांगले राहील.
आता ह्याबरोबर हे आजारी पडण्याचा जे प्रकार असतोय शेळ्यांच्यामध्ये भरपूर असतोय, तर त्यामध्ये काय फरक जाणवला का तुम्हाला?
हां हां, असं असं. आजार अजिबात काय नाही. आता मला वाटतं 6 महिने झालं कोणतंही जनावर आम्हाला कुठल्याही इंजेक्शनची गरज पडलेली नाही.
हं. आता जर बघितलं तर ह्यांनी ज्यावेळी आपण देत आहे, हे किती ग्रॅम देत आहे?
प्रत्येकी 10 ग्रॅम देत होतो.
हां.
त्यामध्ये त्यांचे
हां. लहान पिल्लांना किती नाही देत आहे?
त्यांना कमी प्रमाणात, म्हणजे ते 5 ग्रॅम, 6 ग्रॅम.
हं. हं. प्रत्येक गोष्ट बघितलं की त्यांच्या अंगावरची लव वगैरे ही एक नंबर आहे.
होय.
लहान पिलांची पण बघितले लव आणि त्यांची जी स्ट्रेंथ बघितली, त्यांची जी वाढण्याची क्षमता बघितली, तर एकदम चांगले असं दिसतंय. तर आजारी पण कधी पडली नाहीत जास्त.
नाही नाही, आजारी आता मला तर वाटते 6 महिन्यात नाहीत. आणि ज्या गोट्यावरून प्रमाणे आलती त्यांचे म्हणजे त्यांच्या अंगावर पहिल्यापेक्षा चांगले लव आणि
हं.
त्यांची आरोग्य सुधारणा बरीच चांगली झालेली आहे.
हं. वजन वगैरे सगळं चांगलं झालं.
चांगलं झालेलं आहे.
तुम्ही चांगल्या पद्धतीने एक ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरून गोठ्यावरती एक सुधार करून आणला. त्याबरोबर कसं आहे की महत्त्वाची गोष्ट आहे की आज आपण जे भरपूर औषध उपचार करतोय मार्केटमधले आणून, तर ती काय आणावी लागलीत का त्याच्याबरोबर?
हम्म, हम्म.
नाही नाही, त्याच्याबरोबर काय आम्ही आणलेलं नाही.
हां, म्हणजे बाहेरचं कुठले हां, आता सुग्रास वगैरे खाद्य तुमचं रेग्युलर आहे ते आहे.
वापरलेलं होतं. आहे आहे.
हां, चालतंय सर, तुम्ही एक चांगल्या पद्धतीनं ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरून तुमचे जे जनावर आहेत हे चांगल्या पद्धतीनं तयार करतायत, त्याबद्दल कंपनी तुमचा आभार मानते. धन्यवाद सर.
Thank you.